दैनिक लोकमत आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने पनवेल परिसरातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा पुरस्कार वितरण सोहळा शनिवारी आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात पार पडला. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा दिमाखात संपन्न झाला. यावेळी त्यांनी सांगितले की सावित्रीबाई नसत्या तर महात्मा फुलेंचे कार्य समोर आले नसते. त्यामुळे सावित्रीबाई फुलेंचे कार्य किती मोठे आहे याचे अनुभूती येते. महिलांच्या सन्मानासाठी आम्ही नेहमीच पुढे आहोत, यापुढेही असेच पुढे राहू असे वचन दिले.
रामशेठ ठाकूर, लोकमत हे दो दोन्ही दोघांच्या मार्फत, दोन्ही संस्थांच्या मार्फत जे सामाजिक काम चाललेलं असतं, त्यातून एकच उद्देश असतो की समाजामध्ये आज अनेक कर्तृत्ववान महिला आहेत, मुलं आहेत, भारताची प्रगती जी आहे आणि त्या भारताच्या प्रगतीमध्ये सर्वांना सामावून घेण्याकरता, जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहित करण्याकरता आणि देशाच्या प्रगतीच्या दृष्टीनं कुठंतरी आम्हाला आमच्या जागेवरती जितका होईल तितका हातभार लावायचा. भगिनींनो, तुम्ही आज आता आलात, तुमचं इथे स्वागत होत आहे, सत्कार होत आहे. आमच्या अभिमानाची गोष्ट आहे ती की आपल्यामध्ये इतक्या चांगल्या कर्तृत्ववान महिला असूनसुद्धा उद्या त्यांना आपण जर पुढं नाही आणलं तर समाजाची प्रगती व्यवस्थित होऊ शकणार नाही. सावित्रीच्या लेकी हे नाव आपल्याला दिलेलं आपण ऐकलं. सावित्रीच्या लेकी का म्हणायचं तर शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं पण नाव घेतो आणि त्याच्यामध्ये एक समाजाला सुधारणा महात्मा फुलेंनी जे काम केलं तर त्याच्यामध्ये जर प प्रत्यक्ष पाहायला गेलात तर सावित्रीबाई जर नसत्या तर महात्मा फुलेंचं कामसुद्धा पूर्ण झालं नसतं. आणि त्याच्यामुळं किती हाल अपेष्टा भोगावे लागले, किती निंदा सहन करावी लागली आणि तरी देखील त्यांनी त्यांचं काम सोडलं नाही समाजसेवेचं. आज तुम्ही विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलंय, म्हणजे त्या दृष्टीने चांगलं काम केलंय आणि त्याच्यामुळं लोकमत आणि रामशेठ ठाकूर मंडळ हे तुमचा आज इथं सत्कार करत आहे.
तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांनी आज देशात प्रत्येक क्षेत्रात महिला आपलं कर्तृत्व गाजवत आहेत. पंतप्रधान इंदिरा गांधींपासून देशाचे सर्वोच्च पद समजले जाणारे राष्ट्रपती पद द्रौपदी मुर्मू या आज सांभाळत आहेत. त्यामुळे महिलांचे कर्तृत्व यामुळे सिद्ध होत असल्याचे प्रतिपादन केले.
आज आपल्या देशाची होणारी वाटचाल ही आपल्या सर्वांच्यासाठी दिवसागणिक प्रेरणादायी होत चाललेली आहे. आणि म्हणून आपण पाहू शकतो की आज ज्या वेळेला आपणा सर्वांचा सन्मान होतोय, या आपल्या देशाच्या राष्ट्रपती एक शिक्षिका आहे, एक आदिवासी शिक्षिका आहे आणि आदिवासी घरात जन्म घेऊन शिक्षिका बनत, मग पुढे कधीतरी आमदार, मग त्याच्यातून पुढे लोकप्रतिनिधित्वाच्या पायऱ्या चढत चढत राज्यपाल आणि आता राष्ट्रपती बनलेल्या द्रौपदी मुर्मूजी.
एक स्त्री कर्तृत्वाच्या दिशेनं पुढे जाताना किती उत्प उंच या ठिकाणी जाऊ शकते याचा आदर्श आज या देशाच्या सर्वोच्च पदी विराजमान असलेल्या द्रौपदी मुर्मूजी आपल्या सर्वांच्या पुढे आहे. आणि आपण गेल्या काही कालावधीमध्ये आपल्या देशाची जर वाटचाल पाहिली तर ही देशाची वाटचाल आपल्या सर्वांच्यासाठी प्रेरणादायी आहे. कारण आपल्या देशानं जशा महिला राष्ट्रपती दिल्या आहेत तशाच पद्धतीनं महिला पंतप्रधान इंदिरा गांधींच्या रूपाने दिले आहेत, तशाच पद्धतीनं प्रत्येक क्षेत्र, तुम्ही क्षेत्राचं नाव घ्या आणि त्या क्षेत्रामध्ये आपण कुठलंही क्षेत्र हे आम्हाला आता अशक्य नाही याची जाणीव आपणा सर्व महिलांनी करून दिलेली आहे. आणि त्याबद्दल मी आपल्या सगळ्या महिलांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो.
नाट्यगृहात झालेल्या या सोहळ्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, शिक्षण क्षेत्रातील बेचाळीस महिलांना लोकमत सावित्रीच्या लेकी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, लोकमतचे उपाध्यक्ष निनाद देसाई, पनवेल महापालिकेच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी उपमहापौर चारुशिला घरत, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, वाय टी देशमुख, भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, उपायुक्त कैलास गावडे, नितीन घाणेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यादरम्यान गणेश वंदना आणि ओडिसी नृत्याद्वारे उपस्थितांचे मनोरंजन नृत्याविष्कार करण्यात आले. या सोहळ्यादरम्यान पाहिले न मी तुला या नाटकाच्या कलाकारांनी देखील नाटकाची तोंड ओळख उपस्थितांना करून दिली.